15 डिसेंबर 2023 रोजी Karanja Lad शहरातील क्रीडा संकुल येथे क्रीडा व युवक संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय वाशिम व वाशिम जिल्हा आष्टेडु आखाडा असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हारार्पण करण्यात आले व स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये लाठीकाठी, पदसंतुलनच्या विविध शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. या स्पर्धेसाठी पंच म्हणून यवतमाळ येथील प्रशिक्षक प्रीतम सोनवणे हे होते. शिवकालीन मैदानी स्पर्धेच्या मुख्य प्रवर्तिका प्राजक्ता माहितकर यांनी खेळाचे महत्त्व सांगून शालेय स्पर्धामध्ये समावेश करण्यात आला आहे असे सांगितले. तसेच मुलींना स्वसंरक्षणासाठी व आत्मनिर्भर होण्यासाठी हे खेळ अतिशय उपयुक्त आहे असे यावेळी त्या बोलताना म्हणाल्या. या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी असोसिएशनचे उपाध्यक्ष गोपाल पुणेवार, सचिव दर्शन रोकडे, शिक्षक देशमुख, शिक्षिका उफाडे, पंच प्रीतम सोनवणे उपस्थित होते. Akshay Lote, Vidarbha news, Karanja Lad.